अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य ही एक संघटना आहे. आझाद मैदान मुंबई येथे सध्या आमरण उपोषण आंदोलन सुरू आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस मागण्या काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य ही संघटना एक नवीन संघटना आहेत. या संघटनेने राज्य सरकारकडे काय मागणी केली आहेत अंगणवाडी सेविका मदतनीससाठी ते आपण डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चला तर आपण सेविका आणि मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य काय मागणी केली आहेत, सध्या आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य नऊ तीन दोन हजार पंचवीस या तारखेपासून हे सध्या आंदोलन सुरू आहे. प्रमुख मागण्या काय काय आहेत ते आपल्याला वन बाय वन सर्व मुद्दे बघायचे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अंगणवाडीची कुठलीही अपडेट हवी असेल वेळोवेळी तर चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहिला मुद्दा आहे, आपल्याला पहिला मुद्दा बघायचा आहे. विषय क्रमांक एक, दोन हजार तेवीस सालातील सर्व मदतनीस यांना थेट अंगणवाडी सेविका पदी पद उन्नती देण्याबाबत दोन हजार तेवीसमध्ये नियुक्त झालेल्या मदतनीस ताईंना पद उन्नतीसाठी दोन ते सहा महिने बाकी असताना ती रिक्त पदे बाहेरून भरण्याआधी या ताईंना या पदावर पदोन्नती देण्यात यावी. नंतर मदतनीस यांची रिक्त पदे भरण्यात यावी. नवीन शासन निर्णय दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीसनुसार S S C S T तसेच ओ बी सी समाजावर अन्याय करून गुणांकन कमी करण्यात आले आहे आणि हा त्या समाजावर मोठा अन्याय आहे. तरी आधीच्या शासन निर्णया निर्णयाप्रमाणे त्यांचे गुणांकन आ आरक्षित ठेवावे अशी आपणास विनंती. या मुद्द्यामध्ये तुम्हाला समजलं असेल तर काय मागणी केली आहे तर बघा, ज्यांचं दोन हजार तेवीस पूर्वी जे सेविकाताई आणि म मदतनीसताई नियुक्त झाले त्यांना थेट नियुक्ती देण्यात यावी असं या ठिकाणी पहिल्या मुद्द्यामध्ये मांडणी केली आहे. दुसरा मुद्दा आहे बघा, विषय क्रमांक दोन, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये जी मदतनीस पद भरती झाली होती त्यातील गुणवत्ता यादीत लागलेल्या सर्व उमेदवारांना शासनाच्या जी आर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस मुद्दा क्रमांक चारनुसार अशी पदे वगळून उर्वरित रिक्त पदे भरण्याचे शासन निर्णय असताना या उमेदवारांना डावलून ती भरती रद्द करून त्या जागा नवीन जाहिरात देऊन पुन्हा भरल्या जात आहेत. हा त्या मदतनीस ताई ताई होऊ इच्छिणाऱ्या ताईवर अन्याय आहेत. तेव्हा त्यांना त्या जागी अगोदर नियुक्तीची दे नियुक्ती देऊन त्यांना न्याय देण्यात यावा असं या दुसऱ्या मुद्द्यामध्ये मागणी केली आहे. तिसरा मुद्दा आहे, अंगणवाडी सेविका ताईंना वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत मुख्य सेविका परीक्षा देण्याची जुना जी आर दोन हजार दोननुसार परवानगी द्यावी. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं, जुना जो ओल्ड जी आर आहे त्याच्यात त्याच्यानुसार सेविका ताईंना वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत मुख्य सेविका परीक्षा देण्याची जुना जी आरनुसार मान्यता द्यावी असे या ठिकाणी विनंती केली आहे. दुसरं आहे, हे निवेदनपत्र आहे. जुन्या जी आरप्रमाणे वय शिक्षण ग्राह्य धरून एक जानेवारी ही अट न धरला धरता फॉर्म भरतेवेळी दहा वर्ष अनुभव ग्राह्य धरण्यात यावा, तसेच फॉर्म भरतेवेळी वय पंचावन्नपेक्षा जास्त नसावे अशी दुरुस्ती करण्यात यावी. चौथा मुद्दा आहे, राज्यभर सर्व कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्ट्या देण्यात या येतात. त्याचप्रमाणे अंगणवाडीतील चिमुरड्यांच्या या चिमुरड्यांचा व अंगणवाडी ताईचा सुरक्षेचा विचार करून त्यांनाही इतर कर्मचाऱ्याप्रमाणे पंचेचाळीस दिवस उन्हाळी सुट्टी जाहीर करावी व त्या दिवस दिवसाचे आहार बंद पाकीट स्वरूपात देण्यात येऊन देऊन आहाराचे दिवस भरून काढावेत. मागील संप काळात बावन्न दिवसाच्या द ग घरपोच आहार देण्यात आला होता. तर बघा सध्या काय मागणी आहे या मुद्द्यामध्ये, ज्यांचं आ इतर कर्मचाऱ्यांची सुट्टी दिली जाते उन्हाळी सुट्टी, तसंच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सुद्धा सुट्टी देण्यात यावे पंचेचाळीस दिवस. आणि आहार पुरवठा कसे करायचं तर बंद पाकीट स्वरूपात देण्यात यावे असे या ठिकाणी मागणी केली आहे.
पाचवा मुद्दा आहे, महसूल विभागा विभागाची चाचक अट शहरी भागासाठी रद्द केलेली असून ती ग्रामीण भागासाठी ही रद्द करून त्या मदतनीस ताईंना ही पदोन्नती देण्याची तरतूद करावी. या मदतनीस ताईंची सेवा दहा ते पंधरा वर्ष झाले असताना त्यांना केवळ महसूल अटीमुळे प्रमोशन दिले जात नाही. तर बघा, हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. या ठिकाणी काय म्हटलं आहे, महसूल विभागा विभागाची चाचक अट शहरी भागासाठी रद्द केलेली असून शहरी भागासाठी रद्द केली आहे तर ती ग्रामीण भागासाठीही रद्द करून त्या मदतनीस ताईंनाही पदोन्नती देण्यास तरतूद करावी. या मदतनीस ताईंची सेवा दहा ते पंधरा वर्ष झाले असताना त्यांना केवळ महसूल महसूल अटीमुळे प्रमोशन दिले जात नाही. असे भरपूर या निवेदनमध्ये मुद्दे आहेत. तर ते मुद्दे आपल्याला आता हे मुद्दे आहे, या मुद्द्यामध्ये सर्व मांडणी केल्या. आणि सध्या हे आमरण उपोषण कोणत्या ठिकाणी चालू, आझाद म मैदान मुंबई येथे चालू आहे. तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघत असाल, त्या ठिकाणी सध्या आंदोलन चालू आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी आंदोलन केले आहे. वयाची अट वा त्या ठिकाणी मुख्य सेविकेसाठी वयाची अटाची मागणी करण्यात आली आणि मदतनीस ताई ताईंसाठी त्यांचं जे प्रमोशन आहे ते प्रमोशन करण्यात यावे. आणि सु उन्हाळी सुट्टी किती दिवस असते, तर बघा, इतर कर्मचाऱ्यांचं पंचेचाळीस दिवस सुट्टी असते उन्हाळी सुट्टी, तसेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनासुद्धा पंचेचाळीस दिवस सुट्टी देण्यात यावी असं मागणी करण्यात आली आहे या निवेदनमध्ये. आणि आहार पुरवठा कसं ज्या पद्धतीने मागच्या वेळेस पुरवठा केलं होतं तसं या या ठिकाणीसुद्धा पाकीट बंद आहार पुरवठा करण्यात यावा आणि पंचेचाळीस दिवसाची सुट्टी देण्यात यावी असे या निवेदनमध्ये मागणी करण्यात आली. आणि सध्या अंगणवाडी सेविका मदतनीस पदे जाहिरात आली होती. जाहिरात होऊन काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये सध्या त्यांचं निकालसुद्धा लागला आहे, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालं आहे. तर काही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत निकाल लागला नाही, त्यांचं प्राथमिक यादी लागली नाही. तर त्यांचं सर्व अपडेट तुम्हाला वेळोवेळी हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. पुन्हा विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्हाला वेळोवेळी तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येणार आहे. मी जसं नवीन अपडेट आली की लगेच व्हिडिओ अपलोड करतो या चॅनलवरती. आणि कुठल्याही भरतीचं तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फिलअप करायचं आहे करायचं आहे किंवा त्याची जाहिरात बघायची असेल तर या चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट वेळोवेळी मिळत राहील.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोचत राहील. अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघाकरिता या ठिकाणी बघा, हे निवेदन देण्यात आले. जे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांची सिग्नेचर आहे आणि ही एक नवीन संघटना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.